नमस्कार, स्वागत आहे तुमचं MAHARASHTRA DARPAN 24 या न्यूज चॅनलमध्ये. बोरी बसस्थानक परिसर अतिक्रमणाच्या विळख्यात, नागरिकांची कोंडी, प्रशासनाचे दुर्लक्ष. जिंतूर तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळख असलेल्या बोरी गावाची आज अवस्था मात्र अतिक्रमणाच्या विळख्यात अडकलेली दिसून येत आहे. बोरी ग्रामपंचायतीशी अनेक गावे जोडलेली असल्याने दररोज हजारो नागरिक विविध कामांसाठी बोरी शहरामध्ये ये जा करतात. व्यापार, उद्योग, खरेदी विक्री, शासकीय कामकाज तसेच दवाखान्याच्या सेवांसाठी बोरी हे तालुक्याचे महत्त्वाचे केंद्र बनले आहे. मात्र शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या बसस्थानक परिसरापासून थेट सरकारी दवाखान्यापर्यंत रस्त्याच्या दुतर्फा मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण झाल्याचे विदारक चित्र सध्या पाहावयास मिळत आहे. हातगाडे, फेरीवाले, अनधिकृत दुकाने तसेच खरेदी विक्रीसाठी येणाऱ्या नागरिकांच्या मोटारसायकली आणि चारचाकी वाहने रस्त्याच्या कडेला उभी राहत असल्यामुळे जिंतूर परभणी महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण होत आहे. विशेषतः बसस्थानकासमोर रस्त्यावरच वाहने उभी राहत असल्याने बोरीत दाखल होणाऱ्या बसेस अडतात आणि काही वेळा संपूर्ण रस्ता बंद होण्याची स्थिती निर्माण होते. याचा फटका सर्वसामान्य नागरिकांसह विद्यार्थी, महिला, वृद्ध आणि रुग्णांना मोठ्या प्रमाणावर बसत आहे. पादचाऱ्यांना रस्त्यावरून चालणे अशक्य झाले असून अपघाताची शक्यता दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. या अतिक्रमणामुळे शहराच्या सौंदर्यावरही परिणाम झाला असून नियोजन शून्य वाहतूक आणि बेशिस्त पार्किंगमुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. बोरी शहरातील अतिक्रमण कधी हटणार, रस्ते कधी मोकळे होणार असा सवाल आता उघडपणे विचारला जात आहे. विशेष म्हणजे ही परिस्थिती अनेक दिवसांपासून कायम असतानाही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याने नागरिकांच्या मनामध्ये शंका निर्माण होत आहे. काहींनी तर ही बाब सर्व काही मिलीभगतीने सुरू आहे का असा गंभीर प्रश्न उपस्थित केला आहे. बोरीसारख्या महत्त्वाच्या शहरामध्ये वाहतूक सुरळीत ठेवणे, नागरिकांच्या सुरक्षिततेस प्राधान्य देणे आणि अतिक्रमणमुक्त रस्ते उपलब्ध करून देणे ही प्रशासनाची जबाबदारी आहे. आता तरी संबंधित विभाग, ग्रामपंचायत, पोलीस प्रशासन आणि वाहतूक शाखेने तातडीने लक्ष देऊन कठोर कारवाई करावी अशी जोरदार मागणी नागरिकांमधून होत आहे. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आणि शहराच्या विकासासाठी अतिक्रमणमुक्त बोरी ही काळाची गरज बनली आहे. प्रशासन यावर कधी ठोस पावले उचलणार याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे. Bureau report, MAHARASHTRA DARPAN 24.